Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. यंदा 2 नोव्हेंबर म्हणजेच रविवारी आहे कार्तिकी किंवा prabhodini yekadshi व्रत. मराठी वर्षात चातुर्मासाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. कार्तिकी एकादशीला चातुर्मासाची सांगता होते. मराठी वर्षात येणाऱ्या एकादशी तिथीपैकी कार्तिक एकादशीचे महात्म्य वेगळे आहे. या दिवशी विष्णू प्रबोधन उत्सव साजरा केला जातो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी असे म्हटले जाते, तर कार्तिकी एकादशीला devuthani yekadshi असे म्हटले जाते. हीच ती पवित्र तिथी ज्या दिवशी भगवान विष्णू 4 महिन्याच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समारोप होतो. याच दिवशी तुळशी विवाह, साखरपुडे, मुंडन आणि विवाह यासारखे शुभ कार्यांना सुरुवात होते. आषाढी एकादशीला जशी पंढरपूरची वारी केली जाते, तसेच हजारो वारकरी कार्तिकी एकादशीलाही पंढरपूरची वारी करून विठ्ठलाचे दर्शन घेतात. दिनदर्शिकेनुसार 1 नोव्हेंबरला स्मार्त एकादशी तर 2 नोव्हेंबरला भागवत एकादशी आहे. स्मार्त एकादशी ती तिथी मानली जाते जी सूर्योदयाच्या आधी सुरू होते. शैव व वैदिक पंथीय या तिथीला पाळतात. अर्थात स्मार्त तिथी ज्ञानमार्गीय ऋषीमुनींसाठी आहे, तर भागवत एकादशी ती मानली जाते जी सूर्योदय पाहतो. म्हणजेच एकादशी तिथी जर दुसऱ्या दिवशी सूर्योदयापर्यंत चालत असेल तर ती ग्राह्य धरली जाते. वारकरी व वैष्णव भक्त भागवत एकादशीचे पालन करतात. 2 नोव्हेंबरला चातुर्मास समाप्त होत असून या दिवसापासून तुळशी विवाहाला सुरुवात होईल. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून कार्तिक पौर्णिमेपर्यंत कोणत्याही एक दिवशी तुळशीचा विवाह श्रीकृष्णाशी लावण्याची पद्धत आहे. तुळशी विवाह केल्याने कन्यादानाचे पुण्य प्राप्त होते. देवउठणी एकादशीच्या दिवशी श्रीहरी विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. कार्तिकी एकादशीला केलेले व्रत मनोकामना पूर्ण करते, पापाचा नाश करते आणि जीवनात समृद्धी आणते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच कार्तिकी एकादशीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण सकाळीच घरात आणा या झाडाचं फक्त एक पान. हे पान आपल्या घरी आणल्यामुळे आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य तर नष्ट होणारच, पण आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात माता लक्ष्मी पूर्ण करणार आहे. तर ते कोणत्या झाडाचं पान आपल्याला घेऊन यायचं आहे, कोणत्या वेळेत घेऊन यायचं आहे, त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमो लिहायला अजिबात विसरू नका.
कार्तिकी एकादशीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि ब्रह्ममुहूर्त हा पहाटे 4:50 ते पहाटे 5:41 असणार आहे. आणि अंथरुणामध्येच आपल्याला ओम वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः किंवा ओम नारायण नमः, ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवात ही करायची आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावर उठून स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. आंघोळ करताना आवर्जून आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकायचं. त्यानंतर आपल्याला स्वच्छ पिवळ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चितच सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल हे अर्पण करायचे. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा आपल्याला जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प करायचा. आता तुमच्याकडे श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल तर त्यांना तुम्हाला जलाभिषेक किंवा दुधाने अभिषेक हा करायचा. आता जर तुमच्याकडे बाळकृष्णाची मूर्ती असेल तर तुम्हाला त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांच्यावर तुम्ही दुधाने म्हणजे दुधामध्ये तुम्हाला थोडीशी हळद टाकायची, त्याने अभिषेक करू शकतात की अगदी तुम्ही जलाभिषेक केला तरीही चालणार आहे. प्रत्येक पळी पाणी आपल्याला अर्पण करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. त्यानंतर त्यांना स्वच्छ पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आहे. त्यानंतर श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला आपल्याला पिवळं चंदन लावून घ्यायचं आहे. त्यांना पिवळी फुलं, पिवळी फळं अर्पण करून घ्यायची आहेत. त्याचबरोबर आपल्याला आवर्जून त्यांना तुळशीचं एक पत्रसुद्धा अर्पण करायचं आहे. जेव्हा आपण तुळशीचं पत्र अर्पण करणार आहे तेव्हा आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. असं केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही पूर्ण होते. पूजेदरम्यान विष्णू चालिसा, एकादशी व्रत कथा, श्री विष्णू स्तोत्र आणि विष्णू मंत्राचा आपल्याला पठण हे करायचं आहे. शेवटी आपल्याला भगवानांची आरतीही करून घ्यायची. आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचनाही करून घ्यायची आहे. दिवसभर आपल्याला व्रत करायचं आहे, रात्री जागरण करायचं आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजेच द्वादशीला आपल्याला व्रताचं पारण हे करायचं आहे. अशा रीतीने आपल्याला पूजाही करून घ्यायची आहे. या दिवशी श्रीहरी विष्णूंच्या शालिग्राम अवताराचा तुळशी मातेसोबत विवाह केला जातो. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला सकाळीच हा उपाय जो आहे तो करायचा आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा, त्यामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी हे भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची, तसेच एक चमचाभर गाईचं कच्चं दूध सुद्धा टाकायचं आहे. त्याचबरोबर एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा, या दोन वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या पिंपळ वृक्षाजवळ. धार्मिक मान्यतानुसार पिंपळाचे झाड भगवान विष्णूचे दुसरे रूप मानले जाते. या झाडाला श्रेष्ठ देववृक्ष असे नाव मिळाले आहे. पद्मपुराणात असे सांगितले आहे की जी लोक पिंपळाच्या झाडाला नमन करतात आणि त्याला प्रदक्षिणा करतात त्यांना खूप दीर्घायुष्य मिळते.
तसेच जे लोक पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात त्याचे या जगात केलेली सर्व पापे नष्ट होतात आणि मृत्यू पश्चात त्यांना स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. पिंपळाच्या झाडाचं वर्णन त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचं निवासस्थान म्हणून केले आहे. भगवान विष्णू पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी, भगवान शंकर झाडाच्या खोडात आणि ब्रह्माजी कपाळावर वास करतात. अशा परिस्थितीत जी लोक पिंपळाचे झाड लावतात आणि त्याचे रक्षण करतात, यासोबतच श्रद्धेने आणि शुद्ध हृदयाने पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून त्याची पूजा करतात, त्या भक्तांना धन, स्वर्ग आणि मोक्ष मिळते. पिंपळाच्या झाडात पूर्वजांचा वास असतो. याशिवाय सर्व तीर्थक्षेत्र यात समाविष्ट आहेत. म्हणूनच ज्यांना तीर्थक्षेत्री मुंडन करणं येत नाही ते पिंपळाच्या झाडाखाली ही विधी करतात. पिंपळाच्या झाडाखाली यज्ञ, पूजा, पुराण कथा करणे सर्वोत्तम मानले जाते. मान्यतानुसार शनिदेव पिंपळाच्या झाडावर निवास करतात. जे लोक शनिवारी पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करतात आणि त्याखाली दिवा लावतात त्यांना शनीच्या साडेसाती किंवा धैया दरम्यान त्रास सहन करावा लागत नाही. अशा लोकांवर शनिदेवाचा आशीर्वाद असतो. एवढं महत्त्व आहे पिंपळ वृक्षाचं. तर आपल्याला काय करायचं, पिंपळ वृक्षाजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिथे दिवा प्रज्वलित करून ठेवायचा. दिवा डायरेक्ट जमिनीवर ठेवू नका, थोडे तांदूळ ठेवा किंवा फुलांच्या पाकळ्या ठेवा. त्यावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा. त्यानंतर जे आपण जल घेऊन गेले ते पिंपळ वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पिंपळ वृक्षाला 11 प्रदक्षिणा मारायच्या आहेत. प्रदक्षिणा मारताना सुद्धा आपल्याला निरंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आवर्जून आपल्याला पिंपळ वृक्षाला स्पर्श करायचा आहे आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची आहे. कारण पिंपळ वृक्षामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास तर असतोच असतो, पण श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी तसेच शनिदेव आणि आपल्या पितरांचा सुद्धा निवास असतो. त्यानंतर आता पिंपळाच्या झाडाचं आपल्याला एक पान हे तोडायचं. आता झाडाखाली खडून पडलेलं पान असेल तर अगदी पिवळं झालेलं असेल तर ते घेतलं तरीही चालणार आहे. पण आता झाडाखाली खडून पडलेलं पान नसेल तर सर्वप्रथम आपल्याला पिंपळ वृक्षाची क्षमा याचनाही करून घ्यायची आणि कोणत्या इच्छापूर्ती करता आपण हे पान तोडत आहेत ते आपल्याला तिथे बोलायचं आणि एक पान तोडून आपल्याला आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान आपल्या घरी आणल्यानंतर आपल्याला या पानाला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं आहे. आता हा संपूर्ण उपाय आपण देवघरासमोर बसूनच करणार. तर आपल्याला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये आपल्याला थोडीशी हळद घ्यायची, हळदीमध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. तर पिंपळाच्या झाडाच्या काडीने आपल्याला त्या पिंपळाच्या पानावर आपल्या मनातली इच्छा ही लिहायची. जसं की तुम्हाला धनप्राप्तीची इच्छा असेल तर धनप्राप्ती लिहा, नोकरी प्राप्तीची इच्छा असेल तर नोकरी लिहा, विवाहाची इच्छा असेल तर विवाह लिहा, किंवा इतरही तुमची कोणती इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छा आपल्याला मनोभावे लिहायची आहे.
आता आपल्याला या पानावर काही सेवा ह्या करायच्या, तर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं. हे पान आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे. 16 वेळा आपल्याला महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं. त्याचबरोबर एक वेळा आपल्याला विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. या दोन्ही अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे फारच लवकर आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मी हे प्रसन्न होत असतात. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या मनातली इच्छा व्यक्त करायची आणि हे पान जे आहे ते आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचे. संपूर्ण दिवसभर हे पान आपल्याला तिथेच ठेवायचं आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला हे पान तिकडनं उचलायचं आहे आणि घेऊन जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या वाहत्या पाण्याजवळ. आता तुमच्या इथे नदी असेल, समुद्र असेल, तिथे हे पान आपल्याला घेऊन जायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा व्यक्त करून आपल्याला हे पान जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित करायचं आहे. एकादशीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. हा उपाय केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छाही त्वरित पूर्ण होते. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. shree swami samarth. जय जय स्वामी समर्थ.